Wardha जिल्ह्यात एका काळ्या रंगाची पिवळी पट्टी असलेली ऑटो क्रमांक MH 49 E 3478, किंमत 1,60,000 रुपये, विदेशी दारूने भरलेला हायवर्ड 5000 कंपनीचे 500 ml दारूच्या भरलेले 4 टीनचे डब्बे असा एक सीलबंद बियर प्रति नग 350 प्रमाणे 14,000 देशी दारूने भरलेले टँगो पॅन्च कंपनीच्या 90 mlच्या देशी दारूने भरलेले 300 प्लास्टिक सीलबंद शिशा प्रति 100 रुपये प्रमाणे 30,000 रुपये असा 2,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रकरण याप्रमाणे आहे. रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धाच्या पथकाने अवैध धंद्यावर कारवाईची मोहीम राबवून पोलीस स्टेशन सावंगी मेघे हद्दीत मुखबिराच्या खबरेवरून यातील नमूद महिला आरोपीवर डीमार्ट समोर झंझापूर येथे रोडच्या कडेला सापळा रचून दारूबंदीबाबत प्रो रेड केला असता नमूद महिला आरोपी ही आरोपी क्रमांक 2च्या ताब्यातील ऑटो रिक्षाने त्याचे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता अवैधरित्या देशी विक्रेती दारू. प्रकरण याप्रमाणे आहे की रोजी स्थानीय गुन्हे शाखा वर्धाच्या पथकाने अवैध धंद्यावर कारवाई मोहीम राबवून पोलीस स्टेशन सावंगी मेघे हद्दीत मुखबिरेचे खबरेवरून यातील नमूद महिला आरोपीवर डीमार्ट समोर झंझापूर येथे रोडच्या कडेला सापळा रचून दारूबंदीबाबत प्रो रेड केली असता नमूद महिला आरोपी ही आरोपी क्रमांक 2च्या ताब्यातील ऑटो रिक्षाने त्यांचे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता अवैधरित्या देशी विदेशी दारू मालाची विक्रीकरिता वाहतूक करिता असताना मोक्यावर रंगेहात मिळून आल्याने दोन्ही आरोपींच्या ताब्यातून वरील नमूद वर्जनाचा ज्यू की 2,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन सावंगी मेघे ते सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. करिता माहितीस्तव सविनय सादर आहे. maharashtra TV24 साठी सतीश काळे, Wardha.